प्रभाग क्रमांक 24 मधील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, गजानन क्लास, एन-८ सेक्टरमधील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामास सुरुवात. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर 27 फेब्रुवारी 2025 रोजी भूमिपूजन झालेले श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरातील रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं काम आता प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. हा विकास उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसेसाहेब, शिवसेना सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, रामजी रेपाळे साहेब यांच्या सहकार्यामुळे शक्य झाला आहे. गेल्या 15 वर्षांपासून स्थानिक नागरिकांच्या सततच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत शिवसेना महानगर प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागला. नागरिकांच्या विश्वासाला विकासाच्या रूपात उत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपला प्रवीण बंटी तिदमे, शिवसेना महानगर प्रमुख, नाशिक, माननीय नगरसेवक तथा स्थायी समिती सदस्य, मनपा नाशिक.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.